पावसाळा सुरू झाला की हवेत चांगलाच गारवा निर्माण होतो. मग आपल्याला काहीतरी चटपटीत खाण्याची इच्छा होते. खमंग भज्यांचा वास आला की आपली पावलं आपसुकच रस्त्याच्या कडेला गाड्यावरती वळतात. मग खमंग कांदा भजी आणि गरमागरम वाफाळणारा चहा बघून आपल्याला ते खाण्याचा मोह आवरत नाही. पण थोडं थांबा, कारण ऋतुचक्रातील या बदलाचा परिणाम आपल्या पचनक्रियेवरही झालेला असतो. त्याकडे जर तुम्ही दुर्लक्ष केलं तर पोटात गडबड झालीच म्हणून समजा. म्हणूनच पावसाळ्यात पोट सांभाळणं हाच उत्तम आरोग्याचा मंत्र आहे. हेच आरोग्य कसं सांभाळायचं पाहूया गोवनवार्ताचा खास रिपोर्ट, आला पावसाळा पोट सांभाळा. गोव्यात सात जूनपासून मान्सून चांगलाच सक्रिय झाला आहे. त्यामुळं मे महिन्यातील असह्य उष्णतेनं हैराण झालेल्या गोवेकरांना चांगलाच दिलासा मिळाला आहे. गोव्यातील वातावरणात गारवा निर्माण झाला आहे. याच गारव्यात गरमागरम कांदा भजी आणि वाफाळणारा चहा यांची आठवण सर्वांनाच होते. एखाद्या हॉटेल किंवा गाड्यावरून तळलेल्या कांदा भज्यांचा वास आल्यानंतर आपली पावलं लगेच त्याकडे वळतात. याशिवाय गरमागरम वडापाव आणि तेलकट तुपकट चमचमीत पदार्थ खाण्याची इच्छाही तीव्र होते. पण थोडं थांबा, तुम्ही लगेच तेलकट मसालेदार पदार्थांवर ताव मारण्यास जाऊ नका. जिभेला थोडी लगाम घाला, नाहीतर पोट बिघडण्याची शक्यता आहे. पावसाळ्यात उघड्यावरील खाणं टाळावं, तेलकट मसालेदार खाणं टाळावं असं तज्ज्ञ नेहमीच सांगतात. त्यातही वातावरणात होणाऱ्या बदलामुळं पचनशक्तीवर देखील परिणाम झालेला असतो. त्यामुळं शक्यतो घरचं बनवलेलं अन्न खावं असंही तज्ज्ञांकडून सांगण्यात येतं. पावसाळ्यात वातावरणात बदल होत असल्यानं त्याचा मानवी शरीरावर विशेषतः पचनसंस्थेवर परिणाम होतो. अशा वेळेस जड पदार्थ खाल्ल्यास किंवा तेलकट तुपकट खाल्ल्यास ते पचण्यास जड जातात. त्यातूनच आजाराला निमंत्रण मिळतं. पावसाळ्यात मलेरिया, डेंग्यू, टायफॉईड, कावीळ यासारखे रोगसुद्धा पसरत असतात. वातावरणात माशा असल्यानं त्या रोग पसरवण्यात कारणीभूत ठरतात. पावसाळी वातावरणात माशा मोठ्या प्रमाणात फिरत असतात, त्यामुळं अन्नपदार्थातून रोग पसरण्याची शक्यता जास्त असते. म्हणूनच घरचं स्वच्छ आणि हलक्या स्वरूपाचं अन्न खावं असं आवाहन नेहमीच आहार तज्ज्ञांकडून करण्यात येतं. पावसाळ्यापूर्वी उन्हाळ्यामध्ये शरीरात कोरडेपणा आलेला असतो. शरीराची शक्ती कमी झालेली असते. कडक उन्हानंतर वातावरणात अचानक पालट होऊन पावसामुळं गारठा निर्माण होतो. हवेतील आर्द्रताही वाढते, त्यामुळं शरीरातील वातदोष वाढत असतो. वातावरणात विशेषतः वनस्पती, धान्य, पाणी इत्यादी सर्वच ठिकाणी आम्लता वाढते. आपल्याही शरीराचा पित्त साचवण्याकडे कल असतो. या दिवसात पचनशक्ती मंदावते. भूक मंदावल्यामुळं अपचनाचे विकार होण्याची शक्यता असते. पावसाळ्यात पाण्यासह धूळ कचरा वाहून आल्यानं पाणी दूषित होतं आणि तेही रोगनिर्मितीस कारण ठरतं. या सर्व प्रकारांमुळे वाताचे विकार, उदाहरणार्थ संधिवात, अजीर्ण इत्यादी अपचनजन्य विकार बळावतात. म्हणूनच आपल्याला आहाराकडे लक्ष देणं फार महत्त्वाचं ठरतं. चला पाहूया पावसाळ्यात काय खावं.
पावसाळ्यामध्ये जुनी धान्य खावीत. या काळात मोठ्या प्रमाणात रानभाज्या उपलब्ध असतात, त्या भाज्या खाव्यात. सूप प्यावं. सैंधव मिठाचा जेवणामध्ये वापर करावा. अन्न नेहमी हलकं असावं. याचबरोबर पावसाळ्यात हे पदार्थ खाणे टाळावे. याचबरोबर पावसाळ्यात उघड्यावरील खाणं टाळावं. मेथी, शेपू, पालक यासारख्या भाज्या देखील खाऊ नयेत. समोसा, वडापाव, पाणीपुरी, पिझ्झा यांसारखे पदार्थ खाणे टाळावे. मसालेदार पदार्थ जास्त खाऊ नयेत. तेलकट पदार्थ, काकडी, खरबूज, पनीर इत्यादी पदार्थ देखील टाळावेत.